अशा प्लास्टिक बॉक्सला फेकण्याआधी हा व्हिडिओ एकदा पूर्ण नक्की बघा. आपण ज्या पेस्ट्रीज आणतो त्या पेस्ट्रीज अशा बॉक्समध्ये येतात आणि हा फ्लॅप जो आहे तो असा जॉईंट आहे, असाच बॉक्स आपल्याला इथे पाहिजे आहे. तर मी ते बॉक्स घेतलेला आहे. बॉक्स जिथून ओपन होतो त्या साईडने आपल्याला एक चाकू गरम करून घ्यायचा आहे. गरम करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स कट करायचा आहे. इथे तुम्ही कैचीच्या मदतीने सुद्धा कट करू शकता. मी इथे चाकू गरम करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तीन जे बॉक्स आहेत ते आपल्याला इथे असे कट करून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने एकही रुपया खर्च न करता आपल्याला सुंदर असं organizer आपण घरीच तयार करणार आहोत. तर इथे मी बॉक्स जो आहे तो दुसरासुद्धा कट करून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी तिसरासुद्धा बॉक्स कट करणार आहे. तर 3 बॉक्स मी इथे कट करणार आहे. तुम्ही 4 बॉक्स इथे कट करू शकतात, पण जास्तीत जास्त फक्त 4 बॉक्स कट करू शकतात, पण 3 बॉक्स हे खूप छान आहेत. तर 3च बॉक्स तुम्ही इथे कट करा. 3 बॉक्स कट केल्यानंतर हे खूप दिसायला सुंदर दिसतं. तर मी इथे 3 बॉक्स जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. असे बघू शकता तुम्ही, असे जे होल जे आहेत ते मी याला पाडलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आहे ते डबल साईड टेप लावायचा आहे मागच्या बाजूला. तर इथे जो आहे तो तुम्ही कोणताही डबल साईड टेप इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आणि आपल्याला 4 बाजूने आपल्याला हा टेप जो आहे तो लावून घ्यायचा आहे. खूप सुंदर असं organizer कोणीही बनवू शकतं. इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे तयार करणार आहोत. याला तुम्ही कलरसुद्धा करू शकता. ह्या बॉक्सला कलर करून किंवा थोडंसं डिझाईन वगैरे करून सुद्धा तुम्ही हे बॉक्स वापरू शकता. जसे बॉक्स फेकून न देता त्याचा असा उपयोग करू शकतो. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी आहे ते आज आपण तयार करणार आहोत. तर मी चारही बाजूला जे आहे ते हे डबल साईड टेप लावून घेतलेले आहे. थोडेसे प्रेस करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे जिथे पण तुमचं wash बेसिंग असेल तिथे तुम्ही हा बॉक्स जो आहे तो चिटकवू शकता किंवा तुम्ही किचनमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचा वापर करू शकता. मी थोडीशी आयडिया देते तुम्हाला. तर जो डबल साईड टेप होतो त्याचा जो कागद असतो तो इथे काढून घ्यायचा आणि भिंतीवरती आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आणि चिटकवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि यानंतर यामध्ये आपल्याला वस्तू ठेवायच्या आहेत. तुम्ही इथे होल न करता तुम्ही ज्या पण तुम्हाला फेसवॉश वगैरे तुम्ही इथे वापरत असाल तर तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर प्रेस करून घ्यायचं, व्यवस्थित चिटकवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी ब्रश ठेवणार आहे, toothpaste brush. तर मी ते आधी टूथपेस्ट ठेवणार आहे आणि त्यानंतर मी 3 ब्रश ठेवणार आहे. तर जे टूथपेस्ट असतात ते तुम्ही यामध्ये ठेवू शकतात, फेसवॉश ठेवू शकतात. तर किचनमध्ये सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. तर मी ते वॉश बेसिंगच्या जवळ इथे याला चिटकवून घेतलेलं आहे. यामध्ये मी 3 ब्रश ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने ओपन करून आपल्या ब्रश जे आहेत ते खूप सुरक्षित होतात, याच्यात धूळ पण जात नाही. आणि बघू शकता किती सुंदर असं organizer आपलं घरीच तयार झालेलं आहे. आणि यानंतर यामध्ये आपल्याला ब्रश काढायचा असेल तर असं फ्लॅप जो आहे तो ओपन करायचा. ओपन केल्यानंतर आपल्याला छोटंसं कपाट आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण यामधून जो आहे तो ब्रश काढू शकतो. ब्रश काढल्यानंतर यामध्ये परत आपण टाकू शकतो, धूळही जाणार नाही आणि खूप सुंदर असं organizer आपल्याला एकही रुपया खर्च न करता आपण घरीच तयार केलेलं आहे. तुम्हाला हे organizer कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.